हातकणंगले तालुक्यातील हेरले माळभाग परिसरात उघड्यावर चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. शेतात आंब्याच्या झाडाखाली सुरू असलेल्या तीन पत्त्यांचा जुगार खेळावर धाड टाकत पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतलं असून विविध साहित्यांसह रोकड जप्त करण्यात आली आहे. मंगळवारी दुपारच्या सुमाराला हेरले माळभाग परिसरातील शेतात उघड्यावर जुगार सुरू असल्याची पक्की माहिती हातकणंगले पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांनी जागेवर छापा टाकत तपास केला. घटनास्थळी तीन पत्त्यांच्या खेळाद्वारे आर्थिक व्यवहार सुरू असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी तत्काळ जुगाराचे 52 पत्ते, एकूण 1900 रुपयांची रोकड, 4 मोबाईल फोन तसंच स्प्लेंडर, ॲक्टिवा आणि बॉक्सर अशा 3 दुचाकी यांसह एकूण 2,07,900 रुपयांचं साहित्य पंचासमक्ष जप्त केलं. या प्रकरणी 8 जणांवर महाराष्ट्र जुगारबंदी कायदा कलम 12 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानीय पातळीवर गुन्हेगारीवर आळा बसावा यासाठी अशा प्रकारच्या उघड्या जुगारांवर कारवाई सुरूच राहणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.